अक्कलकोट तालुक्यातील आरळीचा पूल वाहून गेल्याने ग्रामस्थांनी वाहत्या पाण्यात आंदोलन केले.
सर्वत्र पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सद्यस्थितीत बोरी नदीला प्रचंड प्रमाणात पाणी वाहत आहे. यामुळे अक्कलकोट तालुक्यातील आरळी गावाचा संपर्क तुटला आहे. येथील आरळी दर्शनाळ मुस्ती मार्गावरील पुलाचा भराव वाहून गेल्याने गावच्या सरपंच, उपसरपंचांसह स्थानिकांनी भर पाण्यात उतरून आंदोलन केले. ही घटना शुक्रवारी घडली. गुरुवारी रात्री पडलेल्या पावसामुळे बोरी नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने ही घटना घडली. आरळीचे सरपंच अजय सगट म्हणाले की, गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या निर्मितीसाठी प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू असून आजतागायत याबाबत कोणीही दखल घेतलेली नाही. दखल घ्यावी यासाठी मी स्वतः व स्थानिक नागरिक मिळून पाण्यात उतरून आंदोलन करत आहे. यावेळी उपसरपंच सिद्धाराम गामाजी, नवनाथ स्वामी, राजेंद्र पाटील, सोनू गामाजी, धानप्पा धुमा, मल्लीनाथ गामाजी, मोदीन चौधरी, नवनाथ स्वामी, खड्डेशा गामाजी, सुभाष पाटील, अतुल काळे, म्हाळप्पा गाडेकर, लक्ष्मण गाडेकर व आरळी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी स्थानिकांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. घटनेची माहिती कळताच तहसीलदार विनायक मगर यांनी तात्काळ आरळी येथील घटनास्थळी भेट घेतली व स्थानिकांची विचारपूस केली. यावेळी गावकऱ्यांनी पुलाच्या संदर्भात दिलेल्या निवेदनावर निश्चितपणे विचार करून लवकरात लवकर आवश्यक उपाययोजना करणार असल्याचं त्यांनी सांगितले.